मी नायगाव नायगाव बुद्रुक इथले रहिवासी, पंचवीस क्वार्टरमधून मध्ये आहेत, राहा राहायला आहोत. तरी आमचे डब्ल्यू सी एल इथून आम्हाला घर राहण्यास दिलेले होते पंचवीस क्वार्टर, ते आज खाक झालेले आहेत किंवा पडलेले आहेत. अशा भागातून आज आम्हाला वीस ते पंचवीस वर्ष झाले माझे वडील त्या ठिकाणी राहतात, तर अजूनही आम्हाला कोणतीही निधी किंवा कोणताही लाभ मिळालेला नाही आहे ग्रामपंचायतकडून. तर विजूभाऊ पिदुरकर यांच्या नेतृत्वाकडून आम्हाला तरी आम्ही आज पंचायत समिती ठिकाणी भेट देण्यास आलेलो आहोत.
पंचवीस क्वार्टर यामध्ये राहणारे रहिवासी हे शासनाच्या विविध घरकुल योजनांपासून वंचित आहे. याकरता आज वैभव गेडाम, प्रशांत टेकाम त्यांचे सर्व सहकारी हे माननीय गटविकास अधिकारी यांना निवेदन घेऊन आलेले आहे. पस्तीस वर्षापूर्वी वेस्टर्न कोलफील्ड नायगावच्या माध्यमातून नायगाव बुद्रुक येथील गरीब गरजू लोकांना घरकुल बांधून देण्यात आले, परंतु आज ते घरकुल पूर्णतः जीर्ण झालेले आहे. या ठिकाणी राहणारे लोक S C S T O B C या प्रवर्गातले असून ते गरीब आहे, गरजू आहेत. म्हणून शासनाची योजना मिळत असताना आठ वर डब्ल्यू सी एलची नोंद असल्यामुळे ते त्या जागेचे मालक नाहीत. ही महत्त्वपूर्ण अडचण गावठाणच्या जमिनीवर चुकीने डब्ल्यू सी एल या ठिकाणी नोंद केली आणि ती नोंद कायम आहे. त्याच्यामुळे शासनाच्या योजनेत ते लोक पात्र ठरत नाही. म्हणून माननीय गटविकास अधिकारी यांच्याशी प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलं तेव्हा त्यांना लक्षात आणून दिलं की ही जमीन गावठाणातली आहे आणि डब्ल्यू सी एलचं आठमधील नाव हटवून त्या लोकांना केंद्र व राज्य सरकारने ज्या पंतप्रधान आवास योजना, रमाई योजना इत्यादी घरकुल योजना जाहीर केल्या आहे, त्या घरकुल योजनेचा लाभ देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करा. माननीय गटविकास अधिकाऱ्यांनी पंचायत ग्रामपंचायत नायगाव बुजुर्गला सूचना करून या लोकांना घरकुलाचा लाभ कसा देण्यात देता येईल यासाठी मी लवकरात लवकर प्रयत्न करतो.
नमस्कार, मी सौ Sunita Jitendra Dabare A to Z coaching क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग दहा एप्रिल ते वीस मे पर्यंत सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, Spoken well English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रथम येणाऱ्या पहिल्या पंधरा प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number nine one four six eight five seven zero six seven. धन्यवाद.